प्रकाश आंबेडकर यांच्या जाहीर सभेसाठी मंगळवेढ्यातून चारशे कार्यकर्त्यांचा ताफा इथं या जय भवानी प्रशालेवर हजर होत आहे आणि साहेबांच्या सभेच्या या माध्यमातून उमेदवार अतिश मोहन बनसोडे यांच्या प्रचाराचा हिसाब असून अतिश मोहन बनसोडे या पुरस्कृत उमे उमेदवाराला वंचित बहुजन आघाडी मंगळवेढा तालुक्यातून जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करणार आहोत. आणि आम्ही या काँग्रेस आणि भाजप या सरकार या पक्षाच्या उमेदवाराला हरवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. बस.
सर, आपण कुठून आले सर?
मंगळवेढा.
मंगळवेढ्याहून आले. किती गाड्या आहेत मंगळ?
हां, आठ गाड्यांनी.
आठ गाड्या आहे. बरं, ठीक आहे. वंचित बहुजन आघाडीचे तुम्ही कार्यकर्ते आहे का?
मी तालुकाध्यक्ष मंगळवेढा वंचित बहुजन आघाडी.
माननीय बाळासाहेब अ, आंबेडकर हे आज चार वाजता त्यांचा जाहीर सभा होणार आहे, तरी तुम्ही अ, बहु मोठ्या संख्येने मंगळवेढ्यातून एक चार ते पाच गाड्या आलेल्या आहेत का?
हां, दहा गाड्या, दहा गाड्या.
टोटल दहा गाड्या आहेत. बरं, ठीक.